बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अगदी एक दोन आठवड्यापूर्वीच ज्या दिवशी मुंबईमध्ये पदवीधर मतदारसंघाचं मतदान होतं, तुम्हा सर्वांना आठवत असेल, विशेषतः मुंबईच्या पदवीधर मतदारसंघातल्या तमाम मतदारांना मी एक आव्हान केलं होतं की मुंबईतल्या पदवीधरांनो, तुम्हावर एक विशेष जबाबदारी आहे. एका वाघाला, शिवसेनेच्या एका वाघाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात पोहोचवण्याची तुम्हा सर्वांवर, विशेषतः मुंबईच्या पदवीधर मतदारांना तुम्हावर एक विशेष जबाबदारी आहे. कारण त्या वाघाचं नाव होतं ॲडव्होकेट अनिल परब. ॲडव्होकेट अनिल परब शिवसेनेचा एक असा झुंजार वाघ, ज्या वाघाने कायम ते महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह दणाणून सोडलेलं होतं, कायम कायम. खरं तर सुनील प्रभू साहेब असतील किंवा अनिल परब साहेब असतील, शिवसेनेचे सर्वच आमदार, शिवसेनेचे सारे सारे आमदार, पण विशेषतः या आमदारांची ज्यावेळेस भाषणं चालतात ती ऐकत राहावीशी वाटतात. अंबादासजी दानवे साहेब असतील, राजनजी साळवी साहेब असतील, उदयसिंह राजपूत साहेब असतील छत्रपती संभाजीनगरात, शिवसेनेचे सारेच आमदार, ज्यावेळेस हे आमदार आपापले विषय काढतात आणि विशेषतः ज्यावेळेस ते एखाद्या मोठ्या विषयावर बोलतात जे त्यांच्या मतदारसंघाशी संदर्भात नसतात, खरं तर हे विषय ऐकत राहावेसे वाटतात. मी विशेष काही आमदारांची भाषणं ध्यान देऊन ऐकत असतो, आपल्याही असतील, विरोधी पक्षातलीही असतील. आणि विशेष म्हणजे मी माझं एक वैयक्तिक मत सांगतो तुम्हाला, मला नाथाभाऊंची भाषणं किंवा विलासराव देशमुखांची भाषणं असतील ही ऐकण्यात जरा जास्त इंटरेस्ट असायचा त्यावेळेस. नाथाभाऊंचं भाषण मी विशेषतः आर्थिक शिस्तीवर नाथाभाऊंची भाषणं मला ऐकायला फार आवडतात. एकनाथ खडसेंची भाषणं असतील, बघा मतमतांतरही वेगळं, पण माणसामध्ये काय टॅलेंट आहे ते टॅलेंट देखील त्या त्यावेळेस ऐकावं लागतं. कारण जेवढं तुम्ही जास्त ऐकाल, जेवढं आपण जास्त ऐकू तेवढं आपल्या ज्ञानात भर पडत असते, हे मात्र तितकंच सत्य आहे. असो, प्रत्येकाची या बाबतीत देखील मतमतांतर असू शकतात. शिवसेनेच्या आमदारांमध्ये मला सुनील प्रभू साहेबांची भाषणं विशेष आवडतात आणि त्यानंतर ॲडव्होकेट अनिल परबांची भाषणं मला विशेष आवडतात. कारण प्रत्येक शब्द, प्रत्येक त्यांचं वाक्य हे कायद्याच्या चौकटीमध्ये असतं. ते ॲडव्होकेट आहेत म्हणून नाही, पण हे कायद्याच्या चौकटीमध्ये असतं. आणि एखाद्या आमदाराने खरं तर मी तुम्हाला विधान परिषद ही जी कॉन्सेप्ट आहे, या कॉन्सेप्टचं खऱ्या अर्थाने यश म्हणजे ही अशी माणसं.
जी ॲडव्होकेट, आता चला यावेळेस ते निवडणुकीच्या मार्फत आले होते, मागच्या वेळेस मला वाटतं थेट त्यांची निवडणूक झाली होती, यावेळेस ते पदवीधर मधून आलेले आहेत, जे काही असेल ते. पण लक्षात घ्या, विधान परिषद ही जी आपण म्हणतो बॅकडोरने एंट्री, हे अजिबात नाहीये. या अशा माणसांना पक्षाच्या अशा जबाबदाऱ्या दिल्या जातात ज्या जबाबदाऱ्या पार पडत असताना ते एखाद्या मतदारसंघाशी मर्यादित राहू शकत नाहीत, एखाद्या विधानसभा मतदारसंघाशी, एखाद्या लोकसभा मतदारसंघाशी. त्यामुळे ही बॅकडोर एंट्री नसते, हा त्यांचा बहुमान असतो. विधान परिषदेत जाऊन त्यांना तिथे आपले म्हणजे सगळ्यात संबंध महाराष्ट्र हा त्यांचा विधानसभा क्षेत्र किंवा त्यांची ती कार्याची चौकट, संबंध महाराष्ट्र राज्य. आता तुम्ही लक्षात घ्या मी काय ह्यांना वाघ म्हणतो, कारण कुठल्या प्रश्नावर कुठे रिॲक्ट व्हायचं, कुठे सॉफ्ट व्हायचं, कुठे कायद्याने बोलायचं, कुठे ठोकून काढायचं, या सगळ्या गोष्टी या ॲडव्होकेट अनिल परब साहेबांमध्ये म्हणजे एक ते पूर्ण एक पॅकेज आहे. तुम्हाला जर पॅकेज हा शब्द कळत असेल तर हे पूर्ण एक पॅकेज आहे, याच्यामध्ये तुम्हाला सारेच्या सारे गुण इत्यंभूत दिसतील ॲडव्होकेट अनिल परब. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, कालचंच एक प्रकरण, ज्यावेळेस या उपसभापती नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हेंविषयी आता मी खरं तर ते काही बाकी सगळं बोलायचं सोडूनच दिलेलं आहे, कारण ज्यावेळेस मनीषा कायंदेंचा विकेट पडला त्याच दिवशी नीलम गोऱ्हे आक्रमक दिसणार हे मला वाटत होतं आणि तेच मी पाहतोय. मनीषा कायंदेंचा विकेट पडलेला आहे. या शिंदे टोळीमध्ये गेलेल्या 13 खासदारांपैकी जवळपास 6-7 खासदारांना तिकीटच मिळाले नाही, त्यावेळेस त्यांचा विकेट पडलेला आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. शिंदे टोळीत गेलेल्या कित्येक लोक विधानसभेच्या आमदारांना हे देखील माहिती आहे की आम्हाला पुढचं तिकीट मिळणार नाही, विशेषतः शहाजी बापू सांगोल्याचे आता आजारी आहेत तो प्रश्न वेगळा, पण त्यांना आधीच कळून चुकलं, भले मी गेलेलो असतो तरी मला हे तिकीट मिळणार नाही याची मला पूर्णतः खात्री आहे. त्यांनी अनेक ठिकाणी वाच्यता देखील केली होती की मी पुढचा निवडणूक लढणार नाही, तुम्हाला तिकीटच मिळणार नाही, शिंदे टोळी तुम्हाला ते तिकीट देण्यामध्ये असमर्थ आहे, तोपर्यंत शिंदे टोळीचं नाव आणि चिन्ह वाचलं म्हणजे मिळवलं. असो, सांगण्याचं तात्पर्य असं, या नीलम गोऱ्हे पुन्हा त्या उपसभापती होतील किंवा विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांचा एक आमदार विधान परिषदेवर निवडून आणण्यासाठी त्या टोळीकडे तेवढं संख्याबळ जरी आलं ना तरी मिळवलं. त्यामुळे या आता आक्रमक होतील, जास्तीत जास्त कसं आत्ताच ते पद मिळवून घेण्याचा प्रयत्न करतील, एखादी जागा रिक्त झाल्यास तिथे आम्हाला कसं तिथे नंबर लागेल याचा प्रयत्न होऊ शकतो, जे काही असेल ते. पण या उपसभापती आक्रमक होतील याची मला एक कुठेतरी चुणचुण लागली होती. अगदी तसंच घडतंय. पहा, ज्यावेळेस अनिल परब साहेबांनी एक साधासा प्रश्न उपस्थित केला होता की विरोधी पक्षनेते ज्यावेळेस भाषण करत असतात, बघा विरोधी पक्षनेत्याचं महत्व हे मुख्यमंत्र्याच्या बरोबरीने असतं.
त्या राज्याच्या म्हणजे देशाचा पंतप्रधान असेल तर त्यासोबत देशाचे विरोधी पक्षनेते आणि महाराष्ट्र राज्यासारखं राज्य असेल त्यावेळेस राज्याचा मुख्यमंत्री त्याचसोबत त्याचा विरोधी पक्षनेते, हे तितकंच बरोबरीचं पद असतं. ज्यावेळेस विरोधी पक्षनेते बोलतात, त्यांचं मत मांडतात, विशेषतः अर्थसंकल्पावर त्यांचं मत मांडतात, त्यावेळेस त्या राज्याचा मुख्यमंत्री असेल, त्या राज्याचा उपमुख्यमंत्री असेल, त्या राज्याचे वित्तमंत्री असतील, अशा वरच्या पदांवरच्या व्यक्तींनी तिथे उपस्थित राहणं हे कायद्याला धरून आहे. एखाद्या कारणामुळे, अपरिहार्य कारणामुळे जर ते येऊ शकत नसतील तर तशा प्रकारची नोट त्यांची मान्य सभापतींकडे, उपसभापतींकडे किंवा विधानसभेच्या अध्यक्षांकडे तशी असायला हवी होती की या या कारणामुळे येऊ शकत नाही, माझ्यावरची नोट्स त्याला काय म्हणतो आपण ज्यावेळेस आपण आपल्या कॉलेजमधला एखादा लेक्चर बंक करतो, कॉलेज युवकांना चांगलं माहिती असेल तर आपल्या नोट्स काढायची कामं असतात, ते आपण मित्रमैत्रिणींकडनं त्या नोट्स घेत असतो. त्या नोट्स कोण काढणार? या नोट्स एखादा मंत्री तिथे बसलेला असेल, वरिष्ठ पदाधिकारी असेल किंवा मंत्रिमंडळातला एखादा वरिष्ठ सहकारी असेल, तो नोट्स काढले, अशा प्रकारची माहिती त्यांच्याकडनं दिली जाते. अनिल परब साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं की यांनी उपस्थित राहायला हवं होतं. तर ह्या नीलम गोऱ्हे काय म्हणाल्या माहितीये का? जरा एकदा तुम्ही ऐका, हा व्हिडिओ ऐका, तुम्हाला कळेल नेमकं नीलम गोऱ्हे काय म्हणाल्या होत्या.
नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय बोलताय, काय करताय का? तुम्हालाही दिला मनाचं हे करू अशी पद्धत नाही आहे वागण्याची सदा. ही कुठली पद्धत चालली? नाही नाही परब साहेब, तुम्हालाच डिस्टर्ब करायचं विरोधी पक्षनेत्यांना, तुम्हाला दाखवून द्यायचं उद्धव साहेबांना की तुम्ही फार चांगले विरोधी पक्षनेते आहात. हे असलं राजकारण अंतर्गत मी ऐकून देणार नाहीये. आमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बदलायचं असेल, अहो आम्ही म्हणतोय त्यांचं भाषण.
तिथे झालेल्या गोंधळामध्ये नीलम गोऱ्हे म्हणतायत, अनिल परब तुम्ही तुमच्या पक्षप्रमुखांना उद्धवजींना इम्प्रेस करण्यासाठी आणि त्यांना दाखवून देण्यासाठी असं दाखवतायत की मी कसा चांगला विरोधी पक्षनेता होऊ शकतो. म्हणजे अंबादासजी दानवेंमध्ये आणि अनिल परब साहेबांमध्ये एक भांडण लावून देण्याचा हा एक प्रयत्न होता आणि तो प्रयत्न उपसभापती पदावर बसलेल्या एखाद्या व्यक्तीने अशा प्रकारचे कुत्सित वक्तव्य करावं, इतकं ते पद लहान नाही किंवा त्या पदावरच्या माणसाचा तो मान सन्मान सोडूनच द्या, जाऊ दे, त्या भागात आपण जाऊयात नको, पण ते पद लहान नाही उपसभापती पद. मग त्या पदावरच्या ह्या व्यक्तीने अशा प्रकारचं विधान करावं, ते विधान अनिल परब साहेबांच्या जिव्हारी लागलं. राजकारणाचा भाग हा एका बाजूला, ज्यावेळेस त्यांनी संध्याकाळी म्हणजे ज्या दिवशी हे वक्तव्य झालं दुसऱ्या दिवशी त्यांनी हा विषय काढलाय, पण ज्या दिवशी सकाळी हे वक्तव्य झालं संध्याकाळी त्यांनी सभागृहाचं कामकाज पाहिलं त्या पाहिलं त्यांच्या हे वाक्य लक्षात आलं की तुमच्या पक्षप्रमुखांना इम्प्रेस करण्यासाठी, त्यांना दाखवून देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचं करत आहात. हे अशा प्रकारचे वैयक्तिक हेवे दावे मी इथे खपवून घेणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांच्या ज्यावेळेस ते हृदयाला लागलं त्यांनी ते वाक्य बोलून दाखवलं की एवढ्या वर्षांचा हा अनुभव आहे आमचा या सभागृहाचा. आज चौथ्यांदा मी ह्या सभागृहात येतो, जवळपास 20 वर्षापासून या सभागृहात मी येतोय. माझ्या पक्षप्रमुखांना मला इम्प्रेस करण्याची गरज नाही, तसं नसतं तर मी या सभागृहात चौथ्यांदा आलो नसतो आणि या सभागृहात येण्यामध्ये माझ्या पक्षप्रमुखांनीच मला धाडलेलं आहे. मला त्या विरोधी पक्षनेते पदावर यायचंय की नाही हे देखील माझे पक्षप्रमुख ठरवतील, ते ठरवतील, ते सक्षम आहेत, ते पाहून घेतील काय करायचे ते. पण तुम्ही या अशा प्रकारची वक्तव्य करून ते कुठेतरी आमच्या मनाला लागून हे बोलत असताना विशेषतः अनिल परब साहेब भावूक झाले होते. एकदा हा प्रसंग पहा. खरं तर शिवसेनेचे नेते जितके कणखर तितकेच ते भावूक देखील फार चटकन होतात, कारण त्यांच्या हृदयामध्ये त्या भावना आहेत, संवेदना अजूनही आहेत. या शिंदे टोळीसारख्या यांनी संवेदना विकलेल्या नाहीत. शिवसेनेच्या नेत्यांच्या त्या काळजामध्ये संवेदना आहेत आणि संवेदना असलेली व्यक्तीच भावूक होऊ शकते, हे देखील तितकंच सत्य. तुम्ही हा एकदा व्हिडिओ पहा, नेमकं अनिल परब साहेब नेमके काय म्हणालेत.
मध्ये माझी हरकतीचा मुद्दा एक आहे की शुक्रवारी ज्या वेळेला बजेटचं भाषण चालू होतं आणि मी एक मुद्दा उपस्थित केला होता की या बजेटच्या भाषणाला विरोधी पक्ष नेता जेव्हा भाषण करत असेल त्यावेळेला कोणतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभागृहाचा नेता ज्यांनी मांडला अर्थसंकल्प ते अशापैकी कोणतरी एक हजर असायला पाहिजे, ही प्रथा आहे आपली. यावरनं बराचसा वादविवाद झाला, थोडंफार आवाज उठते. त्यावेळेला आपल्याकडनं आपण सभापती आहात, या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेला आहात आणि आमची एखादी वेळेला चूक अक्षम्य होऊ शकते, कारण आम्ही सदस्य आहोत, आम्हाला काय शिक्षा द्यायची काय नाही द्यायची हा आपला अधिकार आहे. परंतु त्या दिवशीचं मी जेव्हा भाषण रात्री ऐकलं त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण किती चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे दाखवण्यासाठी, उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचं वर्तन करतात. हे मला असं वाटलं की माझ्या पक्षाच्या प्रमुखाला दाखवण्यासाठी मला काय करायची गरज नाही, ते दाखवलंय म्हणूनच मी इथे 4 वेळा आलोय. माझ्या पक्षाच्या प्रमुखाचा माझ्यावर विश्वास आहे. मग मी असं म्हटलं तर चालेल का? जे मला नाही म्हणायला पाहिजे की आपण अशा प्रकारची वक्तव्य आपण सभापती बनण्यासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दाखवता, असं मी म्हटलं असतं तर कदाचित माझ्यावरती, असं मी म्हणणार नाही, असं मी म्हणणार नाही, पण माझी आपल्याकडनं अशी अपेक्षा आहे की ज्या वेळेला आम्ही सदस्यांनी काय आपण म्हटलं तर आपल्याला मला निलंबन करावं लागेल, असं मी काय कृत्य केलं की मला निलंबन करावं लागेल? मी कोणाला शिवीगाळ केली नाही, माझा आवाज मोठ्याने बोलणं, या सभागृहात ताताने भांडणं, या सभागृहात नियम सांगणं हा माझा अधिकार आहे. माझ्या अधिकारावरती कोणी गदा आणू शकत नाही आणि मी माझ्या अधिकारातच बोललो होतो. आपण जे धमकीवजा आम्हाला सांगताय की निलंबन करावं लागेल, तुमच्या पक्ष प्रमुखांना तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी अशा प्रकारचं वर्तन करताय. माझ्या पक्षप्रमुखाला मला ज्या वेळेला बनवायचंय त्यावेळेला ते स्वतःहून बनवतील आणि मी त्याची काळजी करत नाही. मी या राज्याचा मंत्री देखील झालेलो आहे. पक्षप्रमुखाच्या मर्जीशिवाय मी मंत्री नाही झालोय, त्यामुळे मला त्यांना काही इम्प्रेस करायची गरज नाही. परंतु आपल्याबद्दल जर कोण असं बोललं तर आपल्याला ते किती वाईट वाटेल. म्हणून माझा हरकतीचा मुद्दा आहे की माझ्या बाबतीतली केलेली वक्तव्य जी आहेत ती कामकाजातनं काढून टाकावी अशी माझी
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल, अनिल परब साहेबांनी एक हरकतीचा मुद्दा उपस्थित केला आणि या हरकतीच्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, जर उद्या तुम्हाला मी जर असं म्हणालो की तुमच्या मुख्यमंत्र्यांना इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही हे ओरडून ओरडून बोलत आहात, हे निलंबित करण्याची धमकी देत आहात, असं मी म्हणणार नाही. बघा कसं चौकटीत मी तुम्हाला काय म्हणालो मगाशी, कुठल्याही गोष्टीला एक चौकट लावतात ते एखाद्या रूलमध्ये, कारण हे रूलच्या विरोधात जाऊ शकतं हे त्यांना ज्यावेळेस कळतं त्याला बरोबर चौकट मारतात ते. मला असं म्हणायचं नाहीये, मी असं म्हणणार नाहीये, पण समजा मी असं म्हणालो तुम्हाला ते किती आवडेल. ह्या जागच्या जागी ह्या गोष्टी सांगणं देखील तितकंच गरजेचं असतं. आणि हे महाराष्ट्र पाहत असतो, हा महाराष्ट्र पाहत असतो तुम्ही कशा प्रकारे प्रश्नांना उत्तर देता, तुम्ही कशा प्रकारे प्रश्न मांडता, ज्या प्रश्नांचा उपयोग या राज्याच्या विकासासाठी होणार आहे, तुम्ही कशा प्रकारे ते प्रश्न मांडता हे देखील तितकंच. आता त्या प्रश्नावर स्वतः या नीलम गोऱ्हे काहीच बोलू शकत नाहीत, कारण जे बोललं गेलं आहे ते अतिशय योग्य आहे आणि अतिशय चपखल शब्दामध्ये, अतिशय योग्य शब्दामध्ये त्यांनी त्यांना त्यांची चूक जाणीव करून दिली. नीलम गोऱ्हेंनी एकाही ठिकाणी असं नाही म्हटलं की मला माझं चुकलं वगैरे, पण त्या शब्दापर्यंत येऊन त्या थांबल्या होत्या. तसं जर तुम्हाला वाटलं असेल तर मी प्रयत्न करेन, मी काळजी घेईन पुढच्या वेळेस अशा प्रकारचे, कारण तुम्ही याचं वाईट वाटावं इतक्या संवेदना तुमच्यामध्ये आहेत हे ऐकून मला देखील बरं वाटलं. अशा प्रकारचं बरळायचा प्रयत्न झाला त्यांच्याकडनं. असो, शिवसेनेच्या नेत्यांनी तुम्हाला जागेवर तुमची चूक लक्षात आणून दिली होती हे देखील विसरू नका. उपसभापती नीलम गोऱ्हे नेमकं या सगळ्या प्रकारावर काय म्हणाले एकदा त्यांचं हे म्हणणं ऐका.
तर मी सुद्धा मनुष्य आहे, मी काय इथे सद्गुणांचा पुतळा नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्या हातून पण काही वेळेला रागाने काही वक्तव्य होतात, पण इम्प्रेस करायचा मुद्दा की हा जो आहे तो तुम्हाला वाईट वाटला असेल त्याचं, तर मला असं वाटतं की याची सुद्धा दखल सगळ्याच पक्षाचे नेते घेतील, तुम्ही असं इथे मांडले म्हणून, आणि त्यांचे ते कामच असतं तशी दखल घेणं. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी तरी तपासून घेते आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह किंवा बिगर संसदीय असेल तर ते मी नक्की काढून टाकीन. आणि त्याच्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेण्याएवढे संवेदनशील आहात हे कळल्यामुळे मी आता जरा पुढच्याला बोलत असताना जरी तुमचा राग आला तरी सुद्धा काही वक्तव्य करणार नाही असा प्रयत्न करीन, असं मी या ठिकाणी सांगेन.
या नीलम गोऱ्हेंना ही अशी अद्दल घडणं देखील फार गरजेचं असतं, कारण प्रत्येक त्यांच्या वक्तव्यामध्ये एक ॲरोगंटपणा असतो.
म्हणजे हेकेखोरीपणा म्हणू शकता, अरेरावीपणा म्हणू शकता. आता शेवटी वरिष्ठ सभागृहातले ते सारे सदस्य म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले आहेत. कुठेतरी जर त्यांना काही बोलायला मिळत नसेल, आपल्या जनतेला रिप्रेझेंट करायला मिळत नसेल, तर कुठे ना कुठे त्यांचा देखील राग अनावर होऊ शकतो. या सगळ्यांमध्ये एक सुवर्णमध्य कसा साधायचा हेच काम असतं सभागृहाच्या उपसभापतींचं, सभापतींचं. ते करताना तुम्ही निलंबनाच्या धमक्या देत जर राहत बसाल की तुम्हाला करून टाकेल निलंबन, याला करून टाकेल निलंबन, त्याला करून, या अशा प्रकारे कामकाज चालत नसतात. आज तुम्ही 5 दिवसांचं निलंबन केलं, दानवे साहेबांचं 5 दिवसांचं निलंबन केलं, ते तुम्हाला 2 दिवसाच्या वर चालवता नाही आलं. ते निलंबन तुम्हाला तिसऱ्या दिवशी दानवे साहेबांना घ्यावं लागलं. याची कारणं भरपूर काही वेगळी आहेत, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तर ते निगेटिव्हिटी जातच होती, ते एक विरोधात जात होतं, सरकारच्या विरोधात जात होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विरोधी पक्षाशिवाय तुम्ही तुमची बिलं तरी पास कशी करून घेणार? तुमच्या विरोधी पक्षाच्या त्याच्यावरच्या हरकती असतील, सुधारणा असतील, ही सगळी एक प्रोसेस आहे. खरं तर आभार मानायला पाहिजे त्या सर्वोच्च घटनाकाराचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. खरं तर ते आभार मानायला पाहिजे, ज्या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये अशा गुंतवून ठेवलेल्या आहेत, तुम चाह कर भी कुछ नहीं कर सकते. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या शिवसैनिकांना. त्यामुळे ह्यांना बाहेर ठेवणं हे देखील यांना जड होऊ शकतं, त्यामुळे त्यांना आत घ्यावं लागलं. या अशा एक ना एक अनेक गोष्टी आहेत. असो, पण हा प्रसंग तुमच्या सर्वांसमोर यासाठी आणणं गरजेचं होतं, कारण अशा प्रकारची माणसं, अनिल परब साहेबांसारखी माणसं असतील, अनिल देसाई साहेबांसारखी माणसं असतील, ही माणसं अतिशय महत्वाची आहेत. राज्यसभेमध्ये शिवसेनेचे प्रश्न ज्या प्रकारे अनिल देसाई साहेब मांडायचे, शिवसेनेच्या केसेसच्या संदर्भातले प्रश्न असतील किंवा सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेची बाजू कशा प्रकारे हाताळली गेली पाहिजे, अनिल देसाई साहेब जे राज्यसभेचे खासदार होते तर लोकसभेचे खासदार झाले. शिवसैनिकांनो, ह्या अशा माणसांना आपल्याकडून काही चुका झाल्या, आपले काही महत्वाचे मोहरे आज त्या लोकसभेमध्ये जाऊ शकले नाहीत का कुणास ठाऊक. शिवसैनिकांनो, वारंवार त्या गोष्टीची आठवण होते आणि मन सुन्न होतं. ठाण्याचे आमचे राजनजी विचारे साहेब, शिवसेनेचे लढवय्या वाघ, वाघ वाघ हा शब्द देखील मला कमी वाटतो त्यांच्याविषयी असेल, आमचे विनायकजी राऊत साहेब असतील, या सर्वांविषयी. पण ठीक आहे, जे झालंय ते आत्मसात, त्या गोष्टी मान्य करायच्या आणि पुढे चालावंच लागेल आता. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.